नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण शेतीमधील ऊस पिकाच्या ऊस तुटल्यानंतरचा ऊसाच्या फडामध्ये असणारा जो पाला आहे, सेंद्रिय कर्ब आहे, या संबंधीचा आपण व्हिडिओ पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण पहा, कुठे स्किप करू नका, कारण आपले आधी केले मग सांगितले या संत वचनाप्रमाणे आपले शेतीविषयक किंवा शैक्षणिक कोणते व्हिडिओ हे सांगोवांगी नाहीत. स्वतः अनुभवलेले, स्वतः राबवलेले, स्वतः त्याचा फायदा झालेले अशा प्रकारचे आपले सर्व व्हिडिओ असतात. त्यामुळं संपूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. कारण बेल आयकॉन प्रेस केल्यामुळं आमच्या यापुढच्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन आपल्याला मोफत मिळणार आहे आणि शेतीविषयक सर्व सल्ला आणि योग्य सल्ला हा आपल्या व्हिडिओ मार्फत मिळणार आहे, मोफत मिळणार आहे. त्यामुळं व्हिडिओ संपूर्ण पाहत जावा. चला तर मग आपण पाहूया, पाला कुट्टी करायची की फड पेटवायचा की आणखी काय करायचं की पाला तसाच ठेवायचा. आपण वेगवेगळ्या प्रकारे सेंद्रिय कर्ब कसा वाढवता येईल या संबंधीचा आपण या ठिकाणी आज व्हिडिओ पाहणार आहोत. चला तर मग बघा, बहुतांश शेतकरी ऊसाच्या फडामध्ये पाला नको म्हणतात का? आपले यापूर्वीचे व्हिडिओ आहेत बघा, चला फड पेटवायला, बुडकेत असतो या, असे वेगवेगळ्या प्रकारचे पण उपयोगी असे व्हिडिओ आहेत. आपण ही जरूर पहा, जेणेकरून आपणाला यामधून निश्चितपणे चांगली, अधिक आणि योग्य माहिती मिळेल. बघा शेतकरी बांधव, ऊसाच्या फडामधला पाला काही शेतकरी सरीमध्ये दाबून घेतात, तर काही शेतकरी पालाकुट्टी करून घेतात. बघा, दोन तीन प्रकार मी सांगतोय.
एकाड एक सरीमध्ये काही शेतकरी पाला भरतात, त्यावरही आपण फायदा तोटा काय आहे ते आपण नंतर बाकीच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. फक्त प्रकार तुम्हाला सांगतो. एकाड एक सरीत पाला भरणं, प्रत्येक सरीमध्ये पाला भरणं, त्यानंतर पाला कुट्टी करणं तिसरा प्रकार झाला, आणि पाला कुट्टी अधिक बुडकं तासणं हा चौथा प्रकार झाला. प्रत्येक शेतकरी वेगवेगळ्या पद्धतीनं, वास्तविक पाहता प्रत्येक सरीमध्ये आहे असाच पाला ठेवणं हे शेतकऱ्याच्या जास्त हिताचं, कारण त्यावर मजुरी किंवा ट्रॅक्टरचा खर्च होत नाही. एकाड एक सरी करायचं म्हटलं तर तण उगवणार, मजूर लागणार. हा झाला दुसरा प्रकार. तिसरा प्रकार आहे पालाकुट्टी करणं. पालाकुट्टी करायची, नंतर बुडके तासायचे, हा तिसरा प्रकार. चौथा प्रकार आहे बघा, पालाकुट्टी पण होते आणि जमिनीच्या वर आलेले बुडके तासून घेण्याचं काम सुद्धा केलं जातंय. चला तर मग या प्रकारचा व्हिडिओ आपण पाहायचा आहे. काही वेळेला बघा, या ठिकाणी तुम्हाला आता फोटो दाखवतोय, अनेक शेतकरी फड पेटवायचं नाही, मग काय करायचं, हा पाचवा प्रकार बघा, इथं गठ्ठे करून ठेवले. या गठ्ठ्याची किंमत उसाच्या पाला बा वाळलेल्या पाल्याची किंमत एका गठ्ठ्याची बावीस रुपये असते शेतकरी बंधूंनो. म्हणजे वनस्पतीजन्य जो कचरा म्हणतो आपण, या कचऱ्याची सुद्धा किंमत किती आहे आपण त्यावर विचारच करत. काही शेतकरी असं पाल्याचे गठ्ठे बांधून पण बाहेर काढतात. वास्तविक पाहता हे काहीही करण्याची गरज नाही, ना फड पेटवायची गरज, ना गट्टे बाहेर काढण्याची गरज, ना एकाड एक सरी करण्याची गरज, ना कुट्टी करण्याची गरज, ना मल्चर मारण्याची गरज. आहे तसा पाला सरीमध्ये ठेवला आणि वरंबे मोकळे केले आणि जमिनीच्या वर आलेले बुडके तासले तरी सुद्धा चालू शकते. पण प्रत्येक शेतकरी वेगवेगळ्या पद्धतीने जातो. मात्र आपण हे केलं पाहिजे, कमीत कमी खर्चामध्ये कशी शेती करता येईल ते पाहायचं आहे. तुम्हाला वेगवेगळे पाच प्रकार सांगितले. आता या ठिकाणी बघा, एका शेतकऱ्याचं इथं चालू आहे बघा, ऊसाच्या फळातील पाला. ही पद्धत सुद्धा योग्य आहे. बघा कसं आहे योग्य. काही शेतकऱ्यांना वाटतं फारच अडचण पाल्याची होते, पाला थोडा लवकर कुजावा आणि पुढं मेहनत करायची म्हटलं तरीही ते सोयीचं व्हावं. या ठिकाणी बघा, ऊसाच्या फळातील पाला आहे, आणि हा पाला काय करायचं चालू आहे, बारीक करायचं चालू आहे. आता हा पाला बारीक करत असताना मोठ्या ट्रॅक्टरनी बघा हे फिरवलं जातंय ट्रॅक्टर, आणि ट्रॅक्टर फिरवल्यानंतर या ठिकाणचा बघा पाला बारीक झालेला आहे. वरचा जो वरंब्यावरचा किंवा भोंड्यावरचा पाला हा बारीक कुट्टी केलेली आहे आणि भोंड्यावरचे जे जमिनीच्या वर आलेले जे बुंदे आहेत ऊसाचे बुडके, ते सुद्धा काय झाले केले जातात, तोडले जातात, फोडले जातात किंवा त्याला चिंबवले जातात. आता हे केल्यामुळं काय होतं की जमिनीच्या वर उगवणारा जो ऊस आहे, डोळा आहे, बुडक्यातून राहिलेला किंवा बुडक्याला असणारा जमिनीच्या वर, तो वर आला तर त्याची वाढ व्यवस्थित होत नाही. त्यामुळं ही पद्धत सुद्धा काही शेतकरी करत असतात. हे पहा, भरपूर कितीही पाला असू द्या, हे मल्चर ट्रॅक्टर आहे, यामध्ये दोन कामं एका वेळी होतात. पाला बारीक करणं पण होतं आणि बुडके चिंबवणं, तासणं पण होतं. या ठिकाणी आपण व्हिडिओ पाहू शकता बघा, पाहू शकता बघा कसं काम चालू आहे. बघा अगदी व्यवस्थित. आता हे कधी करायचं हा फार महत्वाचा विषय. वेळ, मल्चर मारण्याची वेळ ही दुपारी दोनच्या नंतरची असावी आणि ऊस तुटल्यानंतर किमान पाच सहा सात दिवसानंतर करायचं, जेणेकरून आपल्या ऊसातला सगळा पाला वाळलेला असेल, म्हणजे व्यवस्थित मल्चर होतंय. आणि बघा दुपारची वेळ आहे तरी सुद्धा काही पक्षी या ठिकाणी आलेले आहेत की काही कीटक वगैरे असतील ते खाण्यासाठी. बाजूचं बघा कसं पाला आहे आणि जे काम चालू आहे ट्रॅक्टरचं त्यामधनं झालेला बघा सरी वरंबा कसा झालेला आहे, एकदम व्यवस्थित एकसारखं सपाट होतं. आणि याचा फायदा एक असा आहे शेतकरी बांधवांनो, ऊस उगवताना सगळा ऊस एका वेळी एक समान उंचीचा वाढत राहतो. एका दुसरा कोंब वाढून वरती आलेला जर असेल तर तो छाटला जातो आणि जमिनीतून सगळे ऊस येतात, मोजके ऊस येतात, चांगले ऊस येतात, जोमदार ऊस येतात, रसरशीत ऊस जमिनीमधनं उगवून येतात. आता या ठिकाणी काय करायचंय पहा, पुढचं प्रक्रिया सांगतो. हा सरीमधला वरंब्यावरचा पाला सरीमध्ये गेलेला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये पण आपण पाहू शकता. बघा या ठिकाणी आता हे निम्म्यापेक्षा जास्त रान सपाट झालेलं आहे, पाला कुट्टी केलेली. तर यामध्ये इथं ॲरो फिरवतोय बघा, ही आपली सरी आहे, इथे एक सरी आहे, या ठिकाणी एक सरी आहे, इथे एक सरी आहे. तर आपलं जे खत आहे, मग शेणखत असेल, kampost खत असेल किंवा रासायनिक खताचे डोस असतील. वास्तविक पाहता रासायनिक खताचे डोस, आता हा पाला आहे, अगोदर रासायनिक खत टाकायचं आणि त्यानंतर सेंद्रिय खत जे असेल ते आपण टाकू शकता. यामुळं काय होईल, आणि त्यानंतर मग आपण जर पाला कुजवणारे जीवाणू जर फवारले, कल्चर जीवाणू कल्चर जर फवारलं तर व्यवस्थितपणे पाला कुजतो आणि तण उगवत नाही. दुसरी गोष्ट, जमिनीचा पोत सुधारण्याचं काम अतिशय महत्त्वाचं म्हणजे आपल्या वाडवडिलांनी, पूर्वजांनी जी कसदार जमीन आपल्या ताब्यात दिलेली आहे ती कसदार जमीन अशीच पुढं आपल्या वारसदारांच्या ताब्यात द्यायची असेल तर जमिनीच्या सुपीकतेवर आपण निश्चितपणे लक्ष द्यायला पाहिजे. आपणास हा व्हिडिओ निश्चितपणे आवडला असेल. आपणाला या व्हिडिओमध्ये पाल्याचं नियोजन पाच प्रकारे कसं करायचं सांगितलं. पाला पेटवायचा नाहीच नाही. असेच आपले शेतीविषयक वेगवेगळ्या बाबीवर लहान मोठे व्हिडिओ आहेत, आपण जरूर पाहावेत, इतरांना पाठवावेत. शाळा एके शाळा या चॅनलवर शिक्षण विषयक, शिष्यवृत्ती विषयक, स्पर्धा परीक्षा विषयी, खेळ, गाणी, गोष्टी, थोरांचे मौलिक विचार, शैक्षणिक व्हिडिओ असे अनेक प्रकारचे व्हिडिओ आहेत, शॉर्ट्स आहेत, आपण जरूर पाहावेत, आपणास निश्चितपणे आवडतील. व्हिडिओ आवडल्यास पुन्हा एकदा विनंती, आपणाला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नमस्ते. यानंतर आपण भेटू पुढील यापेक्षाही दर्जेदार आणि अनुभवातून आलेला. काही लोकांचं कमेंट चांगल्या करा, वास्तव करा, आपणाला विनंती आहे, चुकीच्या कमेंट करू नका. मागील एका व्हिडिओमध्ये आपण भरपूर फुटवे नसावेत या संबंधीचा आपण व्हिडिओ केलेला आहे. लेकुरे उदंड जाहली तो ते लक्ष्मी निघून गेली अशी आपल्या व्हिडिओची सुरुवात आहे. मात्र कमेंट करताना शेतकरी चुकीच्या कमेंट करतात, वास्तव कमेंट करा. आपल्या काही शंका असतील स्क्रोलिंगमध्ये आपला मोबाईल नंबर आहे, आपण जरूर माझ्याशी संपर्क करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार.